बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करा या मागणीसाठी बंजारा समाज बांधवांचा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला महाएल्गार मोर्चा. याबाबत अधिकची माहिती अशी की बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानावरून सोमवारी महाएल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव सहभागी झाले होते. सकाळपासूनच मोंढा मैदानावर जिल्हाभरातून समाज बांधव जमा झाले होते. दुपारच्या वेळी बंजारा समाज बांधवांची ही लाट नांदेड रस्त्यावर उतरल्यानंतर मात्र सर्वच रस्ते जाम झाले होते. महिला आणि तरुणींनी पारंपरिक वेशभूषेमध्ये मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे अशी जुनीच मागणी आहे. आता या मागणीसाठी बंजारा समाज बांधव चांगलेच आक्रमक झाले आहेत. आरक्षणासाठी संघर्ष आणखी तीव्र करण्याचा निश्चय मोर्चापूर्वी झालेल्या सभेमध्ये झाला. नवीन मोंढा येथून मोर्चाला सुरुवात झाल्यानंतर नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला. नवीन मोंढा ते नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात असलेले सर्व रस्ते मोर्चेकऱ्यांनी व्यापले होते. या मोर्चामध्ये आमदार Tushar Rathod, Rohidas Jadhav, doctor B D Chavan, advocate Ramrao Naik, Prakash Rathod, Punjab Chavan, आमदार राजेश राठोड जालना, आमदार रामलू नाईक हैदराबाद, राजू नाईक, आकाश जाधव, देवदास राठोड, शिव नाईक, खासदार प्राध्यापक अजमेरा सीताराम नाईक, माजी खासदार Haribhau Rathod, doctor T C Rathod, doctor Mohan Chavan, प्राध्यापक संदेश चव्हाण, अमरसिंग तलवार, दीक्षागुरू श्री प्रेमसिंग महाराज, आमदार बाबूसिंग महाराज, धर्मगुरू पोहरादेवी यांच्यासह हजारो समाज बांधव या महाएल्गार मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
सर, आज आरक्षणासाठी बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरले होते, काय सांगाल?
रस्त्यावर उतरले होते म्हणजे प्रचंड ताकदीनं, प्रचंड प्रसन्नतेनं सेवालाल महाराजाचे जयघोष करत तीन लाख इतका बंजारा समाज, कोणाचे नाव नाही, गाव नाही, फोटो नाही, पार्टी नाही, पैसा नाही, तीन लाख एवढा बंजारा समाज रस्त्यावर उतरला. त्यांना आपल्याला मानाचा मुजरा करावा लागेल. आणि हा आरक्षणाचा जो आग आहे आपण डोळ्याने बघितलेला आहे, हा याच सरकारचं नव्हे तर इंग्रजांनी आमच्यावर अन्याय केलं. मागच्या ऐंशी वर्षापासून या केंद्र सरकारने आमच्यावर अन्याय केलं. आता या ठिकाणी मोदीजींचं सरकार दहा वर्षापासून आहे. आम्हाला आता थोड्याशा आशा निर्माण झालेल्या आहेत. मराठा समाजाला ज्याप्रमाणे गॅजेटियरनुसार आपण आरक्षण दिलंय, आमचंही आरक्षण त्या ठिकाणी गॅजेटियरमध्ये आमचं एस टी प्रवर्गामध्ये आमचं नाव आहे. आणि आम्ही एस टी प्रवर्गामधली काही आरक्षण मागत नाही. एस टी प्रवर्गामध्ये जे सात टक्के आरक्षण त्यांचं त्यांना द्यावं आणि देशातल्या संपूर्ण बंजारा समाजाचं जनगणना करून जे आमचं विमुक्त भटक्यांचं चार टक्के आरक्षण आहे ते चार टक्के आरक्षण महाराष्ट्रात आणि केंद्रात स्वतंत्र एस टी बी म्हणून द्यावं, एवढी सरळ सरळ आणि रास्त मागणी आहे. आणि ही मागणी ज्या समाजाला बंजारा समाजाचे आमदार वगळून ऐंशी आमदार, सात खासदार, येणाऱ्या महिन्यामध्ये नव्वद टक्के आमदार महाराष्ट्राचे, नव्वद टक्के खासदार महाराष्ट्राचे हे जेव्हा पाठिंबा देत आहेत त्यांना समजलंय या या समाजाचा पण हाल केलेला आहे, हे समाज दारिद्र्यामध्ये गेलाय, या समाजाच्या हातामध्ये कोयता ज्यांनी दिलाय ते कोयता मात्र ज्याने ज्याने आमच्या हातात दिलंय, आमचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हातातला कोयता काही खाली ठेवणार नाही, असं आव्हान या ठिकाणी आम्ही सरकार.
बंजारा समाजाला आरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी एकोणीसशे बावन्न पासून आहे. परंतु आता काल परवा मराठवाड्यामध्ये जे काही मराठा बांधव आहेत यांना हैदराबाद गॅजेट लागू झालेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र मिळत आहेत. आम्हाला तर खऱ्या अर्थाने एकोणीसशे एकतीस मध्येच हैदराबाद गॅजेट लागू झालेला आहे. आम्ही खऱ्या अर्थाने या देशाचे मूळ आदिवासी आहोत. बंजारा बांधव हा आदिवासी बांधव तरी तांड्या म्हणजे गावात राहतो, दलित बांधव गावात राहतो, पण सगळ्याच्या गाव कुशीवर शेवटच्या टोकावर जर कोणी राहत असेल तर तो बंजारा समाज राहतो. आमच्या पलीकडे कुठलाही समाज राहत नाही. आणि म्हणून वाडी तांड्यावर राहणाऱ्या बंजारा समाजाला त्यांची न्याय हक्क मिळाला पाहिजे, त्यांना आदिवासीचे आरक्षण मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आम्हाला आदिवासी बांधवांचं कुठलंही आरक्षण नको आहे, त्यांच्या ताटातलं आम्हाला काही नको आहे. आम्ही खऱ्या अर्थाने जे एकोणीसशे बावन्नच्या पूर्वी निजामाच्या काळामध्ये हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्ही जे मराठवाड्यातले आठही जिल्ह्यातले बंजारा बांधव आहोत ते आम्ही तेलंगणामध्ये आहोत, आंध्र प्रदेशमध्ये आहोत. या लोकांना आजही एस टीचं आरक्षण मिळतो, कर्नाटकमधल्या बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळतो आणि म्हणून वेगवेगळ्या राज्यामध्ये बंजारा समाजाला वेगवेगळं आरक्षण मिळतो. म्हणून या देशातल्या मूळ बंजारा जो आहे, जो काबाड कष्ट करतो, जो ऊसतोड कामगार आहे, जो शेत जंगलामध्ये आपलं शिकार करून खातो, आमची जे उपजीविका आम्ही भागवतो ते शिकारीच्या माध्यमातून भागवतो. आणि म्हणून आम्हाला सरकारला विनंती राहणार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ओबीसीचे संरक्षण करणारे लोक आहेत, हे भटक्या मुक्तांचे संरक्षण करणारे लोक आहेत. आणि म्हणून सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आमचं फक्त शोषण झालं आहे. आणि म्हणून आता आम्हाला विश्वास आहे की आदरणीय मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी आम्हाला या ठिकाणी आरक्षण देतील अशा प्रकारचा विश्वास आहे. त्यांनी आरक्षण आम्हाला द्यावं अशा पद्धतीची आमची मागणी.
आजच्या मोर्चाला मराठा बांधवांच्या वतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे. काय सांगाल?
निश्चित मराठा बांधवांनी आम्हाला जे काही मोर्चाला पाठिंबा दिलं त्यांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. त्याच्यासाठी मित्र हो आणि सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो, या देशातला राहणारा हा मूळ समाज आमच्यावर अठराशे एकाहत्तर पासून गुन्हेगारी ट्राईब आणि आमच्या माथ्यावर टाकलेला जो काही शिक्का आहे तो शिक्का एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला तत्कालीन या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुक्त केलं आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, मूळ आम्ही ट्राईब आणि मूळ आदिवासी जर कदाचित येणार ह्या सरकारला, राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही सांगू इच्छितो, तत्कालीन त्या काळात आजचे अंबानी आणि अदानी त्या काळाचे आमचे लकीशा त्यांचा व्यापार एवढा मोठा थाटामाटात होतं. ज्यांनी आमच्यावर समजणे की हे वेळ आणलेली आहे, उद्या कदाचित या मोर्चाच्या माध्यमाने आम्ही एक सरकारला सांगू इच्छितो, बीड, जालना आणि नांदेड ये झांकी है, औरंगाबाद और नागपुर और मुंबई और दिल्ली अभी बाकी है. वो देखने के बाद मैं मोदी जी को एक विनती करता हूँ और राज्य के मुख्यमंत्री देवा भाऊ को एक बार निवेदन करता हूँ, देवा भाऊ आपकी बार हमारे बंजारों की और अगर आप देखोगे हमारा बंजारों का हाल, यदि जो गिरनल ट्राइब का जो सिक्का है, हमें ट्राइब है, अगर हमें वो ट्राइब से किसी ने रोकने की अगर कोशिश की तो उसके हम दिन दहाड़े क्या करके बताएंगे. यही नांदेड़ है, इस नांदेड़ में नक्सलत मिटाने वाले हमारे धर्म सिंह जी चौहान पी आई ने मिटाया है और आने वाले हमारे ऊपर किसी ने भी आंख उठाने की अगर कोशिश की तो ये बंजारा उसको राख करेगा. जाग उठा बंजारा, आप जाग उठा बंजारा. आणि या मोर्चाच्या माध्यमाने सांगू इच्छितो, या मोर्चात फक्त मोबाईल नंबर आहे आणि सेवालाल महाराजाचा झेंडा आहे, कोणाचं नाव नसताना जर समाज एवढ्या ताकदीने येत असेल तर हेच सरकारला मी सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमाने सरकारने एकदा आमच्याकडे पाहावं, आमचा अंत पाहू नये. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
आरक्षणासाठी अ, बंजारा समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर अ, महाएल्गार मोर्चा काढण्यात आला होता. काय सांगाल?
सर्वप्रथम समाज आज महाएल्गार मोर्चामध्ये जे झालेला आहे, सामील झालेला आहे, त्यांचा तर मनपूर्वक मी आभार व्यक्त करते. खरं म्हटलं तर आता समाजामध्ये जनजागृती झाली आहे की आपलं हक्क काय आहे, आपलं हक्क कसं दाबून ठेवण्यात आलेला आहे, या सगळ्या गोष्टीची आता जाणीव झालेली आहे. आणि आता हा समाज काही झालं तरी थांबणार नाही आणि ते एस टी आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.